नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलं आहे, मस्त छान असं धूमधडाक्यात. आणि कोणाकोणाकडं गणपती आहे नक्कीच कमेंट करून सांगा. गणपती बाप्पा आल्यानंतर न गौरीचं आगमन होतं, तर आज होणार आहे छान असं गौरीचं आगमन. परंतु माझ्याकडं असतो गणपती बाप्पा आणि माझ्याकडं आलेले आहेत गणपती बाप्पा आणि माझ्या मैत्रिणीकडे आलेले आहेत गौरी, म्हणजे गणपती आणि गौरी दोन्ही पण. तर मी आज जाणार आहे तिच्याकडं, गौरीचं आगमन आहे म्हणून. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर ती व्हिडिओमार्फत मी तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. तर तिच्या घरी जाऊया आणि गौरीचं आगमन मी व्हिडिओमार्फत तुमच्याबरोबर ती शेअर करेन. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर आणि पाहूया आपण. तर आपल्याकडं तुमच्याकडं पण कोणाकोणाकडं गौरी आहे नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि छान असं वातावरण एकदम मस्त एन्जॉय करूया. हे 10 दिवस कधी निघून जातात ना कळतसुद्धा नाही. तर आज गौरीचं आगमन होते, त्यामुळे चला आपण जाऊया.
तर चला आपण तर आलो माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि हे पहा सुंदर अशी गौरीची आगमनाची तयारी तिने पुरेपूर केलेली आहे. आणि छान असे हे सुंदरसे मुखावटे आहे, किती गोड आणि हसऱ्या अशा आपल्या दोन्ही गौरी आहेत की नाही सांगा बरं, कोणाकोणाला आवडल्या. तर चला पूजेची तयारी काय काय केली ती तुम्हाला मी दाखवते या ठिकाणी. पहा आता हे छान असं आरतीचं ताट रेडी झालेलं आहे. हळदी कुंकू फुलं आणि हे जे छोटंसं ताट घेतलेलं आहे त्यामध्ये कुंकू आपले लक्ष्मीची पावलं वगैरे काढण्यासाठी घेतलेली आहे. आणि आता या ठिकाणी पाहू शकता हे मस्त सुंदर असं देवघर आहे. श्री गुरुदेव दत्तांचा इथं फोटो आहे.
तर असं सुंदर असं हे देवघर आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. खूप छान वाटलं मला पण इकडे येऊन. तर चला आता देवाची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. तर बाहेर जाऊया आणि बाहेरची तुळशी मातेपाशी हे आम्ही पूजा करायची. घरातून बाहेर गौरी आणल्यानंतर पुन्हा तुळशीपासून आपण पूजा करून छान अशा गौरी आपण आतमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता इथं बाहेरच तुळस आहे, तुळशीपासून आपण गौरी आतमध्ये घेतो आणि गौरीबरोबर ती जो आपले गणपती बाप्पा असतात त्यांनासुद्धा आपल्याला आतमध्ये घ्यावे लागते. आणि इथं पाहू शकता तुम्ही हळदी कुंकाचं थोडंसं पाणी केलेलं आहे. छान असं आपलं पूर्ण त्याला व्यवस्थित करून घेऊन त्याचे आपल्या हाताचे ठसे उठवतात, जसे की लक्ष्मीची पावलं, जशी त्यांच्याकडं पद्धत आहे त्या पद्धतीने सगळे आपली लक्ष्मी आतमध्ये घेतात, गौरी आतमध्ये घेतात.
तर चला इथं गणपती बाप्पाची सुद्धा पूजा करून आपण गौरीबरोबरच गणपती बाप्पांना सुद्धा आपण घरात घेणार आहोत. गणपती बाप्पा हे गौरीबरोबरच दिले जातात, त्यामुळं गौरी आतमध्ये घेताना गणपती बाप्पा हे त्याच्यासोबतच असले पाहिजे. आता या ठिकाणी पाहू शकताय गौरी आतमध्ये घेताना जसं की आपण भाकर तुकडा उतरून टाकायचा असतो याप्रमाणे आपण इथं हे केलेलं आहे.
बस का? आता हे दोन्ही इकडं का इकडं?
मारा इकडंच काय होतं ना
दोन्ही सोबत?
दोनच जास्त किंवा हात हा छान लागला.
दरवाजावरती पण काढ.
बरं, दरवाजावर आता आणि खाली एक इथं.
हे बघितलं गणपती
खाली पण काढू देत.
ते पाय
ते घेऊन जाईल ना तसे टशी.
ते पाय पुसली काढतो बाहेर.
कॉर्नरला ते पाय.
साईडलाच बरं.
फुलपात्राच्या पुढं काढा.
इथं?
हा काढा. चला.
ते राहू दे, ते राहू दे, राहू दे तिथं.
साईडला टाक ना.
गौराई कुणाच्या घरी आली हळदी कुंकू लावून.
त्या दोघींचं गेले ते काय म्हणते ते बघ घे.
ते
उखाणा घ्या उखाणा.
कोणाच्या घरी आली? गौराई नागेश शिंदेच्या घरी आली.
बाकीचे बोला रे बायकांना.
गौराई सोन्याच्या पावलांनी आली.
बापूलन.
गौराई कुणाच्या पावलाने आली? गाई गुराच्या आड.
गाई गुरा ढोरांच्या पावलांनी आली.
थांब, आर्यन तू इकडे, आर्यन तुझा तिकडे लांब जाऊ दे, हे जाऊ दे पुढं, त्याला जाऊ दे पुढे. थांब, जा जा जा, तू जा तिकडे.
मुलाबाळांच्या पावलांनी आली.
गौराई कोणाच्या अगं मग चला की.
आर्यन मागं जा. किचन मध्ये जा, किचन मध्ये. थांब ये, थांब थांब थांब.
कोणाच्या पावलांनी आली?
कोणाच्या सांगू आता?
धनधान्य काय असतं ना?
पावलाने आली लक्ष्मीच्या.
लक्ष्मीच्या पावलांनी आली.
गौराई कोणाच्या पावलांनी आली?
सुख समृद्धीच्या पावलांनी आली.
गौराई कोणाच्या पावलांनी आली?
निकिताच्या पावलांनी आली, शीतलच्या पावलांनी आली, प्रगतीच्या पावलांनी आली, लेकराबाळांच्या पावलांनी आली, वैष्णवीच्या पावलांनी आली.
आमचं जरा आहे का नाही?
जा तिकडून. पुढं बघ, पुढं बघ गणपतीकडं.
तुम्ही पण नेसवलं साडी? मी शीतलवालीला बोलवलं, कसल्या साड्या घालतो.
होय, हा म्हणली.
पाहू शकताय, गौरी घरात घेतल्यानंतर ना गौरीला आणि गणपती बाप्पांना पूर्ण घर फिरून आणायचं आणि थोड्या वेळासाठी देवापाशी ठेवतो आणि नंतर ना आपण गौरी आपण उभ्या करतो जिथं आपण गौरी बसवणार आहे त्या ठिकाणी. तर तुमच्याकडे ही कशी पद्धत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हां, आमचे एक गोड गोड गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगायला बरं का. आणि आमच्या ह्या गौरी पण कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. तर थांबा थांबा, जाऊ नका. हे गौरी गणपतीचा सण कसा चालला आहे तुमचा नक्की सांगायचं बरं का व. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते मी की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला कुणीसुद्धा विसरायचं नाही. आणखीन काय माहिती आहे तुम्हाला, जे आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांचं खूप सारं मनापासून तर स्वागत आहेच आहे, परंतु आत्तापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि खूप सारं मनापासून स्वागत तर आहेच आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. असाच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.